उमटे धरणातील गाळ काढण्याच्या प्रक्रियेला वेग, प्रशांत नाईक, चित्रलेखा पाटील यांनी जपली सामाजिक बांधिलकी.
अलिबाग तालुक्यातील उमटे धरणाचा प्रश्न ऐरणीवर आला आहे. उमटे धरण क्षेत्रातील सत्तेचाळीस गावे, तेहतीस आदिवासी वाड्यांना भीषण पाणी टंचाईला सामोरे जावे लागत आहे. धरणातील गाळ काढल्यास मुबलक शुद्ध पिण्यायोग्य पाणी मिळणार आहे.
पाण्यासारख्या मूलभूत प्रश्नावर अलिबाग नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष प्रशांत नाईक, शेकाप महिला आघाडी प्रमुख चित्रलेखा पाटील महत्त्वपूर्ण योगदान देत आहेत. त्याबद्दल उमटे धरण क्षेत्रातील जनतेने गाळ काढण्याच्या कामी योगदान देणाऱ्या सर्वांचेच आभार मानले.
आपलं योगदान असं म्हणणं योग्य नाही ठरणार, कारण की क- सगळ्या गोष्टी टीमवर्कनी होतात. अगदी पोकलेनचा तो जा ड्रायव्हर जो उन्हात बारा तास ते काढत असतो, तो ते डंपरमध्ये माती भरत असते, ते सगळेजणं संघर्ष समिती असतील, प्रशांत शेटनी याची चांगली सुरुवात केली आहे. सगळ्याच पक्षाचे इथे कार्यकर्ते येऊन उभे राहतात, मदत करतात, युवक अनेक येतात आणि गाळ काढण्यासाठी मदत करतात. मला हे सांगायचं आहे की आपण जर सगळे एकत्रित राहिलो तर नक्कीच आपण कठीण प्रसंग आणि कठीण परिस्थितीला मात करू शकतो. मला सगळ्यांना सांगायचं आहे की एकत्रित या, आम्ही जसे डंपर दिले, पोकलेन दिले, तसं समोर येऊन करा आणि आपलं आपण हा गाळ निश्चितपणे काढू शकतो, पुढे जाऊ शकतो. आणि एक भावना कायमच आमच्या मनात आहे, जी आमच्यावर अगदी भाऊंपासून, दादांपासून, भाई आमदार जयंत पाटलांपासून रु रुजवलेली आहे की जी लोकांची तळागाळातले मेन प्रश्न आहेत, जसं शिक्षण असेल, पाणी असेल, आरोग्य असेल. शिक्षणात आपण तुम्ही बघता मी कायमच काम करते, आरोग्य क्षेत्रात आपण कोविडमध्ये केलं आणि आता पाण्याचा प्रश्नसुद्धा आपण मोठ्या प्रमाणात घेतला आहे. मी स्वतः सुशिक्षित आहे, त्याच्यामुळे मी अनेक पाणी तज्ज्ञांना भेटले, त्याचा अभ्यास केला. या तालुक्यातल्या पाणी टंचाईला कशी मात करता येईल ह्याच्यावर माझा पुढच्या काळात प्रयत्न येईल. खोटं नाही बोलणार, ही अशी काही जादूची छडी नाही आहे की एक दिवस केला आणि सगळं झालं, पण हळूहळू हळूहळू करून आपण ह्याच्यात सुधारणा करू. जसं आज हा गाळ काढल्यानंतर पुढच्या वर्षी मला नक्की गॅरंटी आहे की पाण्याची क्वालिटी सुधारणार. आणि मी आत्ताच संघर्ष समितीच्या राकेश पाटलांना बोलले की पाऊस आल्यावर परत पुढच्या वर्षी आपण हा गाळ काढू आणि अजून त्याच्यात दोन तीन वर्षात एकदम चांगल्या क्वालिटीचं पाणी लोकांना कसं मिळेल या चव्वेचाळीस गावात आणि वाड्यांमध्ये याचा प्रयत्न करू. आणि मी परत सांगते की एक या अलिबागची सून म्हणून मी चित्रलेखा पाटील म्हणून कायमच सगळ्या प्रश्नांसाठी सोबत राहीन, पाठीशी उभी राहीन आणि माझ्याकडनं जितकं करता येईल तेवढा मी प्रयत्न करीन या मूलभूत सुविधांसाठी आणि नागरिकी अडचणींसाठी. कारण की महिलांसाठी पाण्याचा समस्या खूप असते आणि मला एक महिला म्हणून माहिती आहे की काय एका बाईची वणवण होऊ शकते जेव्हा पाणी शुद्ध नसतं किंवा पाणी मिळत नाही त्याच्यावर. तर महिलांसाठी खास करून आम्ही हा गाळासाठी आम्ही जास्ती प्रयत्न केला आणि यापुढे सुद्धा करू.
Dhammasheel Sawant, Sanwad Marathi live, Alibag.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.